प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 13 ऑगस्टच्या भागामध्ये सागर आता आदित्यच्या समोर येतो आणि सॉरी, खरंच मला माफ कर, म्हणजे ना मी रागाच्या भरामध्ये बरंच काही उलटसुलट बोललो, तू याच्यामुळे हर्ट झालास ना, मला माहिती आहे आधी, पण तुला ना मी आता कान पकडून तुझी माफी मागतोय, खरंच मला माफ कर. त्यावेळेला मी काय बोलतोय काय करतोय या सगळ्याचं मला खरंच भान नव्हतं, मला तू माफ करशील का? तुला मी एक गोष्ट सांगू का, तू आणि आता मी आजपासून आपण मित्र बनूया, म्हणजे आजपासून आपण एकमेकांचे फ्रेंड. तुला माहितीये का, तुझा मिहीर मामा आणि मी, आम्ही दोघंजण एकमेकांचे बेस्ट फ्रेंड आहोत. आम्ही एकमेकांपासून कोणत्याही गोष्टी कधीही लपवत नाही, सगळं एकमेकांसोबत शेअर करतो आणि त्यामुळे आमच्यामध्ये कधीही असा दुरावा येत नाहीये. तर आजपासून आपण दोघंसुद्धा फ्रेंड व्हायचं का? यावरती आधी काहीच बोलत नाही आणि आता तो कोणतंही उत्तर देण्यासाठी पण नकार देतो, कारण त्याच्या मनामध्ये खूप राग असतो. पण सागर मात्र आपला प्रयत्न काही सोडत नाही आणि तो म्हणतो, हे बघ, ज्या वेळेला आपण बाप आणि मुलगा हे नातं निभवू ना तेव्हा आपल्यामध्ये कदाचित राग, रुसवे फुगवे हे येऊ शकतात, पण जर आपण मित्र असू ना तर मित्र एकमेकांचे चांगले बेस्ट फ्रेंड बनतात आणि यामुळे मित्रांच्या मधलं नातं हे अगदी टिकून राहतं. त्यामुळे मला वाटते की आपण एकमेकांचे बेस्ट फ्रेंड बनूया आणि तसंही आपल्या दोघांच्या आवडीनिवडी खूप सेम आहेत. म्हणजे बघ ना, तुला चिंबोरी आवडते, मला सुद्धा चिंबोरी खूप आवडते, तुला गेम खेळायला आवडतात, मला पण गेम खेळायला आवडतात, तुला कारचं कलेक्शन आवडतं, मला सुद्धा आवडतं. आपल्या सगळ्या आवडीनिवडी एकत्र आहेत, आपले सगळे विचार जुळतात आणि त्यामुळे जर का आपण एकमेकांचे बेस्ट फ्रेंड झालो ना तर मात्र या सगळ्यामध्ये आपण ना धमाल कमाल करू. मग काय, माझी ऑफर तुला मान्य आहे ना? पण आदित्य थोडासा रुसलेला असतो. सागर म्हणतो, हे बघ, तू माझा मित्र झालास ना तर यापुढे तुला कधीही मी काही गोष्टीमध्ये अजिबात दुखवणार सुद्धा नाही आणि दुखवलं तरी तू मित्र ह्या हक्काने मला सांगू शकतोस. आधी म्हणतो, पप्पा खरंच हे असं होऊ शकतं का? यावरती आता मात्र आदित्यला आता सागर म्हणतो, काही विषय आहे का? अरे आपण कोळी आहोत कोळी, एकदा का वचन दिलं की आपण मैत्रीचे पक्के असतो, मग काय करायची का मैत्री? यावरती आदित्य आता मात्र इकडे तयार होतो आणि सागरला हात मिळवणी करतो आणि दोघं जण छानपैकी आता मित्र होतात. त्यावरती आता हात मिळवणी केल्यावरती आदित्य म्हणतो, खरं सांगू का, तर आता ना आपण एकमेकांना असं नाही हाक मारायचं, आपण एकमेकांना ओके BFF असं म्हणायचं. यावरती सागर म्हणतो, BFF म्हणजे काय असतं? यावरती आदित्य म्हणतो, बेस्ट फ्रेंड फॉर एव्हर. सागर म्हणतो, अरे बापरे, हे सगळं असं असतं काय, आपल्याला तर यातलं काही माहीतच नाहीये. ठीक आहे BFF, उद्या आपण मस्तपैकी सकाळी गाडी काढायची, छानपैकी आता बंदरावर जायचं, तिकडून मस्तपैकी आता आपण फिश आणायची आहे, फिश काय आपण चिंबोरी आणायची आहे आणि उद्या मस्तपैकी चिंबोरीचं कालवण करायला सांगायचं आहे.
छानपैकी चिंबोरीचं कालवण करायचं, लॉंग ड्राईव्ह करायची, उद्याचा दिवस एन्जॉय करायचा, काय बोलतोस BFF? यावरती आदित्य खूप खुश होतो आणि आता सागरला मिठी मारायला लागतो. दोघं जण बाप बेटे आता हा क्षण एन्जॉय करत असतात. आदित्यने अखेर सागरला माफ केलेलं असतं आणि सागरच्या मिठीमध्ये तो विसावतो. आदित्यला मनवण्यामध्ये सागर यशस्वी झालेला असतो आणि आता नक्की सागरने काय केलंय हे पाहण्यासाठी मुक्ता बाहेर येते. मुक्ता बाहेर येते, तिच्या पाठोपाठ सावनी पण येते. समोरचं दृश्य बघून मुक्ताला जितका आनंद होतो तितकाच धक्का सावनीला बसतो आणि आता ती हादरते, पण मुक्ता मात्र खूप खुश होते. फायनली आदित्यला मनवण्यामध्ये सागर यशस्वी झालेला असतो. त्याच्या मनाची घालमेल ही आता संपलेली असते आणि सागरने याचं मन जिंकलेलं असतं. मुक्ताचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि आता ती मनातल्या मनात देवाचे आभार मानत हसत असते. तोपर्यंत आता मात्र इकडे आदित्य आणि सागर जाऊन फिश घेऊन येतात, चिंबोरी बनते, सगळं काही जेवणाचं होतं, नाश्त्याचं आता मुक्ता पाहत असते. मुक्ता ज्या वेळेला नाश्त्याचं पाहत असते त्यावेळेला लक्कीसाठी तिने आता ओलं खोबरं खोवून त्याच्यावरती पोह्यावरती टाकलेलं असतं आणि तेच ती सांगत असते की लक्कीला ओलं खोबरं आवडतं म्हणून मी छानपैकी ओलं खोबरं घालून पोहे केलेत असं म्हणत ती आता पोहे सर्व करत असताना सागर तिला म्हणतो, या ना तुम्ही सुद्धा इकडे या आणि पोहे खाण्यासाठी बसा. असं म्हटल्यावरती मुक्ता सगळ्यांना देत असताना अचानकपणे इकडे आता एंट्री होते ती म्हणजे माधवी आणि पुरुषोत्तम. तावा तावाने माधवी पुरुषोत्तम आता इकडे येतात आणि मुक्ता मुक्ता असं म्हणत मुक्तावरती चांगलाच राग काढतात. मुक्ता जस्ट पोहे खायला सुरुवात करत असते. या दोघांना आवाज ऐकल्यावरती मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. चिडलेली माधवी मुक्ता समोर येते आणि काय इतकं सगळं घडून गेलं, मिहिकाचं लग्न झालं ते पण त्या हर्ष सोबत, इतकं सगळं घडल्यावरती सुद्धा तुला आम्हाला काहीच सांगावंसं वाटलं नाही का? अगं मुक्ता, आम्ही होतो इथे, तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये होतो, मेसेज करत होते ना मी तुला. मग जर का मी तुला मेसेज करत होते तर या सगळ्यामध्ये तुला मला सत्य सांगायला झालं तरी काय? अगं इतकं आम्हाला परकं केलंस, आम्हाला त्या सोशल मीडियावरून कळलं, त्या आम्ही न्यूज पाहिल्या, काय ती मिहिका, काय ते लग्न केलंय, काय हसून इंटरव्ह्यू येते, अगं काय आहे हे सगळं? इतकं हरल्यासारखं याच्या आधी मला कधी कधी वाटलं नव्हतं. मुक्ता, तू माझा विश्वासघात केलास, तुला याच्या आधी पण मी सांगत होते नको नको त्या गोष्टी करू नको, आज कुठच्या पातळीला गोष्टी गेल्या मुक्ता, तुला कळतंय का? असं म्हणत माधवी मुक्तावरती खूप आगपाखड करत असते. पुरुषोत्तम म्हणतो, मुक्ता अगं काय चाललंय हे, इतक्या महत्वाच्या घटना घडल्या तरी सुद्धा तुला आम्हाला काही सांगावंसं वाटलंच नाही, कमाल झाली तुझी मुक्ता, असं म्हणत पुरुषोत्तम पण चिडलेला असतो, माधवी पण चिडलेली असते. त्यावरती माधवी म्हणते, आज मला काय वाटतंय सांगू, म्हणजे आपल्या वर्गातल्या सगळ्यात हुशारातल्या हुशार विद्यार्थ्याने असं काही केलं ना की जो त्रास होतो ना किंवा हुशारातला हुशार विद्यार्थी फेल होतो ना त्यावेळेला जो आपल्याला त्रास होतो ना, त्यावेळेला कसं वाटतं तसं आज मला वाटत आहे. आज पूर्णपणे मी हरल्यासारखं मला वाटत आहे, असं म्हणत माधवी या सगळ्यामध्ये आता मात्र आपली बाजू मांडत असते. तिला होणारं दुःख समजून सांगत असते. मुक्ता तिला समजवते, आई ग ऐक ना ग. यावरती माधवी म्हणते, मला तुझं काही ऐकायचं नाहीये मुक्ता, तुझ्याकडून माझी ही बिलकुल अपेक्षा नव्हती, असं म्हणत चिडलेली माधवी मुक्ताचा हात झटकते आणि तिला खूप ओरडते. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, खरंच आहे मुक्ता, खरंच तुझ्याकडून या गोष्टीची आम्हाला कसली अपेक्षा नव्हती. तू असं काही आमच्यासोबत वागू शकशील असं आम्हाला वाटलं नव्हतं. यावरती माधवी म्हणते, बाबा तुम्ही बसा बरं, तुम्ही बसा, स्वतःला त्रास करून घेऊ नका, असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सगळेच जण शांत बसलेले असतात, कोणी काही बोलत नसतं माधवीला समजवण्यासाठी. मग आता इकडे आपलं तोंड उघडते आणि आता इंद्रा सांगते, हे बघा माधवीताई, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. म्हणजे त्रास कुणासाठी आपण करून घेतो? ज्या माणसाला आपली फिकीर आहे त्यासाठी ना. तुम्ही कुणासाठी त्रास करून घेताय? ज्या माणसाला आपली काही फिकीरच नाहीये, ज्या माणसाने कधी आपला विचारच नाही केलेला आहे, त्या माणसासाठी स्वतःला त्रास करून घेण्यामध्ये काय अर्थ आहे? तुम्ही खूप समजूतदार आहात. या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा तुम्ही विचार करा बरं की कोणासाठी आपण त्रास करून घ्यायचा आणि कोणासाठी नाही ते. यावरती माधवी म्हणते, तुमचं म्हणणं बरोबर आहे हो, म्हणजे ही मिहिका असं काही वागेल मला वाटलंच नव्हतं, माझ्या संस्कारामध्ये वाढली. आता वंदूला काय तोंड दाखवू मी, वंदूला काय सांगू? तिने माझ्या जबाबदारीवरती तिला पाठवलं होतं आणि जर का ती माझी जबाबदारी होती तर माझी जबाबदारी सांभाळण्यामध्ये मी असमर्थ ठरले आणि मुक्ता तू पण असमर्थ ठरलीस, कारण मी तुझ्यावरती ही जबाबदारी टाकून गेले होते. तुला सांगितलं होतं तिची काळजी घे आणि यानंतर पण तू तुझी जबाबदारी नीट नाही पाळलीस. मुक्ता, मला तुझा खूप राग आलेला आहे आणि त्यापेक्षा राग स्वतःचा आलेला आहे. मिहीरसारखा इतका सोन्यासारखा मुलगा असताना या मुलीने, मूर्ख मुलीने हर्ष सोबत लग्न केलं. काय गरज होती हर्ष सोबत लग्न करायची? आता मिहीरला कोणत्या तोंडाने मी तोंड दाखवू? कुठे ना नजरे नजर कशी मिळवू? सोन्यासारखा मुलगा तो जावई होणार म्हणून मी खुश होते, जावई नाही तर मला दुसरा मुलगा मिळणार म्हणून मी खुश होते, पण तरी सुद्धा हे सगळं घडल्यामुळे मिहीरच्या नजरेत मी उतरले. मी मिहीरच्या नजरेला नजर नाही देऊ शकत मुक्ता, असं म्हणत चिडलेली माधवी आता रडत पण असते. तितक्यात मिहीरची एंट्री होते. मिहीरची एंट्री झाल्यावरती माधवीचे डोळे खाली जातात. कशी नजर नजर देऊ मी याला? म्हणजे इतकं सगळं घडून मिहिका माझी भाची असून याच्या बाबतीत असं वागली, काय सांगू मी याला? म्हणून तिची नजर खाली झुकते तर मिहीर आई म्हणून हाक मारतो. त्यावरती माधवीचे डोळे भरून येतात. ती मिहीरकडे पाहायला लागते. आई. त्यावरती आता मात्र मिहीर म्हणतो, हो, कारण मावशी म्हटलं ना तर सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतील, काही जुन्या माणसांचे संदर्भ लागतील, त्यामुळे मी तुम्हाला मी तुम्हाला आईच म्हणणार. जुनी सगळी नाती, जुने सगळे संबंध आता मला अजिबात नको आहेत. या सगळ्यामध्ये मी तुम्हाला आईच म्हणणार, चालेल ना? माधवी म्हणते, कुठच्या तोंडाने मी तुमची माफी मागू? मिहिका हे असं काही वागेल मला खरंच वाटलं नव्हतं हो. खरंच मला तुम्ही माफ करा. यावरती मिहीर म्हणतो, आई, मी आई म्हटलंय ना, माफी कसली मागताय तुम्ही? यावरती आता मात्र इंद्रा म्हणते, सगळ्यांनी शांत बसा बरं. एक शेकवाली, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. मी सगळ्यांसाठी आल्याचा चहा टाकते, तुम्ही सगळ्यांनी निवांतपणे इकडे बसा. असं म्हणत इंद्रा विषय बदलण्याचा प्रयत्न करते आणि आता सगळ्यांना शांत करत ती आता चहा टाकायला जाते. तर मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही राहू द्या, मी चहा टाकते. असं म्हणत मुक्ता सगळ्यांसाठी चहा टाकायला जाते. इंद्रा सगळ्यांना पाणी वगैरे देते आणि शांत होण्यासाठी सांगते. ज्या वेळेला मुक्ता चहा टाकण्यासाठी जाते ती विचार करते, म्हणजे मी आत्तापर्यंत आईला हे सगळं लपवण्याचा प्रयत्न केला कारण या सगळ्यामध्ये तिला त्रास नको, पण आत्ता बरं झालेली आहे, आई आलेली आहे. ती आई आल्यामुळे एक गोष्ट चांगली घडली या सगळ्यामध्ये. आता मिहिका माझ्याशी कशी पण बोलू शकत होती, माझ्याशी कशी पण वागू शकत होती, पण ती आईसोबत कशी पण बोलू शकणार नाही, कशी पण वागू शकणार नाही. तिला आईला काय ते सत्य सांगावंच लागेल. एका अर्थाने बरंच झालेलं आहे की आई आलेली आहे, त्यामुळे कदाचित मिहिकाच्या मनात काय चाललंय, तिने कोणत्या दबावाखाली हे लग्न केलं, हे सगळं सत्य समोर येईल आणि या सगळ्याचा मला आता विचार करायलाच पाहिजे. ते काही नाही, आई आले हे मला मिहिकाला कळवायला पाहिजे. तू आईला भेटायला ये, जेणेकरून आईसोबत ती काहीतरी कन्व्हर्सेशन करेल आणि मला तिच्याकडून माहिती काढून घेता येईल. असा विचार करत मुक्ता आता थोडीशी टेन्शन रिलीफ होते. आपल्यावरती असलेली जबाबदारी, आपल्यापेक्षा कोणीतरी जबाबदार व्यक्ती आल्यावरती थोडासा भार हलका होतो, तसंच मुक्ताला आता वाटत असतं. आणि मुक्ता आता मिहिकाला फोन करण्याचा विचार करते. सावनी मात्र या सगळ्यामध्ये आता कसा आनंद घेता येईल, म्हणजे मोठी ही माधवी गोखले मिरवत होती, माझ्या मुली माझे संस्कार आणि माझे संस्कार काढत होती काय, आता हिला कशी मी सगळ्यांच्या समोर हिचे संस्कार दाखवते असा विचार करत सावनी तमाशा करण्याच्या मूडमध्ये असते आणि आता सावनी तमाशा करणार पण असते. इकडे मिहिका मात्र अस्वस्थ असते. हर्षसोबतचं लग्न तिच्या मनाविरुद्ध असलं तरी तिला ह्या कोंडवाड्यात राहावं लागत असतं, तिला इथून बाहेर पडता येत नसतं. या सगळ्याचा दुःख तिला होत असतं आणि त्यातच ती अस्वस्थ असते. तितक्यात हर्ष येतो आणि काय झालं मिहिका, तो इतकी अस्वस्थ का आहेस असं साध्या सोध्या सोज्वळपणाने विचारायला लागतो. मिहिका त्याला झटकते आणि बाजूला होते. आता मात्र हर्ष तिच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करताच मिहिका फटकारून बाजूला जाते. तितक्यात मिहिकाचा फोन व्हायब्रेटरवरती असतो, तो फोन व्हायब्रेट व्हायला लागतो. फोन व्हायब्रेट व्हायला लागल्यावरती इकडे आता हर्ष तो फोन पाहतो आणि मुक्ता ताई, मुक्ताचा कॉल आहे असं म्हटल्यावरती मिहिका झटकन जाऊन तो फोन खेचून घेते.
आणि मुक्ताचा कॉल म्हटल्यावरती तिला आता कधी एकदा मुक्तासोबत बोलतोय असं होतं म्हणून ती फोन तर रिसीव्ह करते, पण तोंडातून शब्द काही फुटत नाही. फक्त मुक्ता काय बोलते हे ती ऐकायला लागते. मुक्ता म्हणते, हे बघ मिहू, मला माहिती आहे तू ऐकती आहेस ते, मला तुला फक्त इतकंच सांगायचं आहे की आई आलेली आहे परत. आईला खूप मनस्ताप झाला या सगळ्यामध्ये आणि आईला तुला भेटायला सुद्धा इच्छा आहे. तुला जर का आईला भेटायचं असेल तर लवकरात लवकर इकडे ये. यावरती आता इकडे मिहिका म्हणते, काय मावशी आले? एवढे शब्द तिच्या तोंडातून फुटतात आणि मावशीला कसं फेस करू, माझ्यामुळे मावशीला मुक्ताताईला किती मोठा त्रास झालाय, या सगळ्यासाठी त्यांना भेटायलाच पाहिजे, त्यांच्याशी बोलायलाच पाहिजे असा मिहिका विचार करते, पण तोंडातून फक्त मावशी आले इतके शब्द फुटतात. त्यावेळेला मुक्ता म्हणते, मला माहिती आहे तू सगळं ऐकलेलं आहेस ते, तू हे ऐकलेलं आहेस आणि तू आईला भेटायला येते आहेस याची मला खात्री आहे. असं म्हणत मुक्ता आता मिहिकाला तू भेटायला ये असं इनडायरेक्टली सांगून फोन ठेवते. तोपर्यंत मिहिका फोन ठेवते आणि काय करू काय करू, मावशीला भेटायला जाऊ का नाही, मला मावशीला भेटायला जायलाच पाहिजे, कारण कितीही काहीही झालं तरी मावशीने मला आईसारखं वाढवलंय, तिला जर का माझ्या बाजू समजली नाही तर तिला त्रास होईल, म्हणून मला मावशीला भेटायला जायला पाहिजे असा विचार करत मिहिका ताडकन घरी जायला निघते. तर हर्ष तिचा हात पकडतो, कुठे चाललीस, कुठे चाललीस तू? यावरती मिहिका म्हणते, माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा बिलकुल प्रयत्न करू नको, माझा हात सोड असं म्हणत आता मात्र मिहिका त्याचा हात झटकते. यावरती आता इकडे हर्ष म्हणतो, खबरदार खबरदार जर एक पाऊल घराबाहेर टाकलंस तर. मिहिका म्हणते, तू मला अडवणार, तू मला अडवणार, हिंमत तुझी, तू मला अडवून तर दाखव. एक गोष्ट लक्षात घे, मला अडवण्याची हिंमत तुझ्यामध्ये बिलकुल नाहीये आणि मला जे हवे तेच मी करणार. तुझ्याशी लग्न करून इकडे आले म्हणून तू मला कोणत्याही गोष्टीमध्ये अडवू शकत नाहीस. खबरदार जर मला अडकवण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, सोड मला असं म्हणत मिहिका त्याचा हात झटकते आणि काहीही झालं तरी या वेळेला तुझं मी काही ऐकणार नाही, मला जायचंय तिकडे मी जाणारच असं म्हणत त्याला झटकून तिकडून मिहिका निघून जाते. हर्ष बघतच बसतो, हिच्यामध्ये इतकी हिंमत आली तरी कुठून. आणि आता चिडलेला हर्ष रागारागात आता मात्र काहीतरी वेगळंच करण्याचा निर्णय घेणार असतो. तोपर्यंत आता इकडे इंद्रा सांगत असते, तुम्ही जास्त विचार करू नका. आणि तितक्यात सावनी समोर येते. सावनीला पाहून आता मात्र शांत झालेली माधवी पुन्हा पेटून उठते आणि ही बाई इथे, ही बाई इथे कशी काय आली? मुक्ता, या बाईला घरामध्ये काय आणलंय, काय चाललंय हे सगळं मला कोणी सांगेल का? या सगळ्यामध्ये या बाईला इकडे येण्याचा अधिकार दिला कोणी? इतकं सगळं घडल्यावरती पण ती इकडे राहते, सिरियसली मुक्ता असं म्हणत चिडलेली माधवी आग पाखड करायला लागते, खूप मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते. आणि आता त्यावरती रागारागात इकडे आता सावनी येते सावनीला तमाशा करायचाच असतो. सावनी म्हणते, मग मग कुठे जाणार होते मी? तुमची ही मुलगी मुक्ता, तुमची ती भाची मिहिका, या दोघींच्यामुळे माझं लग्न मोडलंय. या दोघींच्यामुळे माझं लग्न मोडल्यामुळे मी रस्त्यावरती आले. मग मी जाणार कुठे? या घराशिवाय जाणार कुठे होते? आणि तुम्ही मला काय म्हणाला होतात की माझे संस्कार असे, माझे संस्कार तसे, माझे संस्कार घाणेरडे असल्यामुळे मी सागरसारखा नवरा डिझर्व करत नाही, मला हर्षसारखाच नवरा डिझर्व करतो. मग आत्ता काय हो झालं? तुमच्या मिहिकावरती तुम्ही संस्कार केले होतेत ना, मग तुमच्या मिहिकावरती तुमचे संस्कार असताना सुद्धा तुमची मिहिका अशी वागलीच कशी? तुम्हाला त्याची काहीच लाज वाटत नाहीये? म्हणजे आता मलाच तुम्हाला विचारावंसं वाटतंय की तुम्हाला तुमच्या मुलींनी जे कृत्य केलं त्याची लाज नाही वाटत? ही मुक्ता अशी, ती मिहिका तशी, या दोघींनी मिळून त्या हर्षला माझ्यापासून तोडलं. आधी सागर माझ्यापासून घेतला, आता हर्षला घेतलंय. आणि ह्या तुमच्या दोघी जणींना मी वापरलेल्याच गोष्टी वापरायला लागतात, त्याच्यासाठी तुम्ही मला विचारताय. तिला गिल्ट होती माझं लग्न मोडलं म्हणून, माझं लग्न मोडल्याची गिल्ट असल्यामुळे ती मला इकडे घेऊन आली, तरी तुम्ही मला जाब विचारताय असं म्हणत मनाला येईल ते. आता मात्र इकडे सावनी माधवीला सुनावत असते आणि तितक्यात तिथे सागर येतो. खबरदार सावनी, माझ्या घरातल्या माणसांना एक शब्द बोललीस तर गाठ माझ्याशी आहे, खबरदार, त्यांना काहीही बोलायचं नाहीये. सावनी म्हणते, अच्छा म्हणजे तुझ्या लाडक्या मुक्ताची ती आई आहे म्हणून मी तिला काही बोलायचं नाहीये. हे बघ सागर, जे चुकीचं आहे ते बोलणार. आणि विषय मी नव्हता वाढवला, विषय त्यांनी वाढवला होता. विषय त्यांनी वाढवल्यामुळे मी बोलले होते, त्या मला घरातून हाकलून देणार का? यावरती आता मात्र सागर म्हणतो, हे बघ, माझ्या घरातील लोकांना असं बोललेलं मला चालणार नाही. खबरदार जर माझ्या घरातील लोकांना असं काही बोललीस तर गाठ माझ्याशी आहे. सावनी म्हणते, मी सुरुवात केलीच नव्हती, सुरुवात या बाईंनी केली होती, त्याचं मी फक्त उत्तर दिलंय. गप्प बसवायचं असेल तर त्यांना बसव, मला गप्प बसवण्याची हिंमत सुद्धा करू नको. असं म्हटल्यावर ती सागर म्हणतो, तुला काय वाटतं माझ्या घरात येऊन माझ्या माणसांचा अपमान केलास तर मी खपवून घेईल? बिलकुल नाही, माझ्या घरात येऊन माझ्या माणसांचा अपमान करायचा नाहीये. यावरती सावनी म्हणते, मला काही गरज पण नाहीये अपमान करण्याची, सुरुवात त्यांनी केली ती मी फक्त उत्तर दिली. असं म्हणत सावनी मुक्ताला सांगते, बोल की तुझ्या आईला तू मला इथे का आणलंयस ते. असं म्हणत ती आता गिरे तो भी टांग ऊपर असा आता तिचा आवाज तो. आणि या सगळ्यामध्ये ती मुक्ताला पण चार शब्द सुनावत तुझ्या आईला चार शब्द सुनाव असं उलट सांगत असते. आता मात्र या सगळ्या गडबडीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट घडते ते म्हणजे मिहिका आलेली असते. मिहिका माधवीला भेटायला येते, माधवीच्या समोर उभी राहते आणि त्यावेळेला माधवी तिच्याकडे पाठ फिरवते. मुक्ता सांग मला, अशा लोकांशी मला बोलायचं नाहीये ज्या लोकांना प्रेम, आपुलकी, माया याचा अर्थ कळत नाही, जे लोक लहानपणापासून आपल्यावरती केलेले संस्कार विसरतात, त्या लोकांचं मला तोंड नाही बघायचं आहे, असं म्हणत ती मिहिकाकडे पाठ फिरवते. मिहिकाकडे पाठ फिरवल्यावरती मग मात्र मिहिकाला खूप वाईट वाटतं. माधवीला भेटायला आलेली मिहिका तिकडून निघून जात असते. तोपर्यंत मुक्ता तिला अडवते. थांब मिहिका, तुला बाकी कुणी ओळखायला चुकलं असलं तरी मी तुला ओळखायला चुकणार नाही. मिहीर दारात उभा असतो आणि तो लपून हे सगळं ऐकत असतो. त्यावरती मुक्ता म्हणते, थांब मिहिका, मला माहिती आहे या सगळ्यामध्ये तू हे सगळं मुद्दाम नाही केलेलं आहेस, तुझ्यावरती काहीतरी प्रेशर आहे, तू मला सत्य सांगू शकतेस. माझी बहीण असं कधी वागू शकणार नाही याची मला खात्री आहे. बोल मिहिका, काय घडलंय, तू का वागलीस असं? असं म्हणत मुक्ता आता तिला सडेतोडपणे जाब विचारायला लागते. पण मिहिका का कुणास ठाऊक नजर चोरून जात असताना इकडे आता मिहीरला कळतं की काहीतरी आहे, मिहिका आपल्यापासून लपवते आहे. मिहिकाच्या मनात वेगळं आहे पण ती ओठावरती आणायला मागत नाहीये. मिहीरला साधारण अंदाज आलेला असतो मिहिकाच्या खरेपणाचा. तोपर्यंत इकडे आता माधवी सांगते, सागरराव मी तुम्हाला एकच गोष्ट सांगते, मला या मुक्ताचं काही माहीत नाहीये, पण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की त्या सावनीला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा, त्या सावनीचं मला तोंड नाही पाहायचं आहे. यावरती मुक्ता म्हणते, आई ग, तुझं म्हणणं मला पण पटतंय, सावनीला ह्या घरात आणायला नको होतं, पण आदित्यसाठी आमचा जीव तुटतो ना, जर का सावनीला बाहेर काढलं तर आधी पण जाईल ना, हा तू विचार केलास का? तुला पटणार आहे का की आधीले असं ठिकठिकाणी फिरत राहावं म्हणून, तुला तरी हे चालणार आहे का? म्हणून आदित्यसाठी सावनीला इथे ठेवणं आवश्यक आहे, असं म्हणत मुक्ता आपली बाजू मांडत असते. आता माधवीला पण मुक्ताचं म्हणणं पटतं आणि आता या सगळ्यावरती माधवी, मुक्ता, सागर काय सोल्युशन काढणार, मिहिकाकडून सत्य कसं काढून घेणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.